स्वरचित कविता, प्राध्यापक गणेश पवार. रावण जन्मतो आहे. अर्थदारांचा पाल्हाळखोर घोषणांचा खेळ जुनाट झाला आहे. समजल्यावर तुला नको येणे संकोच चालू आहे. मला वाटतं खूप सारं विश्व मनोगतातून विसरून चाललो आहे. वाटतं पुन्हा त्याच क्षणांमध्ये पुन्हा जगण्यास जावे, जे क्षण माझ्यासाठी क्षणभरही थांबले नाही. का कुणास ठाऊक, पण मला त्यांनी खूप शिनवले आहे. त्यांचा इथे उहापोह करणे गरजेचे आहे. जरी ते सोडून गेले मजला, मी त्यांना सोडणार नाही. हा प्रतिशोध नाही माझा, अट्टहास आहे मजला. त्यांना आपण हा डांबून टाकावे म्हणतो, त्यांना शब्दांच्या कोठडीत पुन्हा ते फेकावे म्हणतो. काय जाणू त्यांना पुन्हा जगण्यास पात्र झालो तर हर्षच होईल मजला. पण नकोचा पाठ पाठांतर सोडत नाही. उरलेला व्यापाचा वसा मोकळा श्वास सोडत नाही. जराही उसंत मिळाली की जणू जगणे उसनवारीने जगतो आहे. क्षणांचा निरागस होऊन दमकंडी घडवतो आहे. स्वतःवरच जणू बहिष्कार टाकतो आहे. जगण्याचा हा कुणास ठाऊक, पण आज छडा लागला वाटतो आहे. वाटणे अन भासणे दोन्हीही एकच अर्थ वाटतो आहे. रंगमंच जीवनाचे उदासीचे पात्र राबवत आहे. कधी बदलतो पात्र निभावण्याचे, मला याचा विटाळ आला आहे. नाचण्याचे हुंदडण्याचे छत्र हरपले, रडण्याचे प्रसंग ओढावले आहे. मन भरकटवून का होईना सत्य ओकतो आहे. दीड दमडीसाठी दररोज स्वतःस विकतो आहे. लाजिरवाण्या बक्षिसाचा अभिमान बाळगतो आहे. जरी शिजलो दुसऱ्यासाठी, आत्मा बलिदानाचे नाव लावतो आहे. प्रेरणेला बहुरंगी समाजाचा आदर्श स्वीकृत पुरावा जपतो आहे. निसर्गाच्या स्वर्गाच्या की नरक.